मी स्मिता. शवासन करताना काही वेळा weird thoughts येतात. म्हणजे मला असं वाटतं साधू संतांप्रमाणे मला जमायला लागलं आहे आणि हळूहळू माझ्या देहातून माझा आत्मा वर अगदी स्वर्गात गेलाय. देवांची सभा भरली आहे, अप्सरा नाचतायत आणि मी सभेची देवी मुख्य बसून आहे तिथे सगळं बघतीये. पण पुढच्या क्षणाला असं लक्षात येतं की ह्या सगळ्यापेक्षा माझं जगणं हे किती सुंदर आहे. प्रत्येक क्षणात स्वर्ग आहे, अवतीभोवती स्वर्ग आहेच आहे. तो मला समजला की त्यातली खरी मजा आहे आणि त्यामुळे मग मी पुन्हा जागेवर येते. धन्यवाद.